बाजार कर भ्रष्टाचार प्रकरणी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप ठेवत भादोले गावच्या लोकनियुक्त सरपंच स्नेहा शिवाजीराव पाटील आणि ग्रामपंचायत अधिकारी एल बी जाधव यांच्यावर कारवाई करावी असा प्रस्ताव हातकणंगले गटविकास अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सादर केलाय. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आणि दोन हजार पंचवीस ते आज अखेर ग्रामपंचायतीनं बाजार कर वसूल केलाय. पण वसूल केलेला कर ग्रामपंचायतीच्या खात्यात जमा केलेला नाही. हा प्रकार माहिती अधिकारातून लक्षात आल्यानंतर विजय पाटील यांच्यासह पाच ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह हातकणंगलेच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. बाजार कर भ्रष्टाचार प्रकरणी संबंधितांवर कारवाईची मागणी केली होती. या तक्रारीची दखल घेऊन गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी आणि विस्तार अधिकारी ए एस कटारे यांनी ग्रामपंचायतीमधील दप्तरांची तपासणी केली असता तक्रार केलेल्या सालातील वसूल बाजार कर हा ग्रामपंचायत खात्यात जमा झाला नसल्याचं दिसून आलंय. याबाबत पदाधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी यांना नोटीस लागू केली होती. दरम्यान ग्रामपंचायत कर्मचारी संभाजी अवघडे यांनी जमा केलेली कराची रक्कम व्याजासह बारा हजार रुपयांपर्यंत होते. ही रक्कम वसूल केली असून त्याच्यावर निलंबनाची कारवाई केल्याचा खुलासा करण्यात आलाय. दुसरीकडे आठवडा बाजार कर वसुली, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर नियंत्रण न ठेवणं, नियमित आढावा न घेणं अशा मार्गानं कर्तव्यात कसूर झाली आहे. या प्रकरणी सरपंच स्नेहा शिवाजीराव पाटील आणि ग्रामपंचायत अधिकारी एल बी जाधव हे जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी यांनी Kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केलाय.